शरद पवारांना तुम्ही बघितलं का जवळून? तुमच्या गावातलेच आहेत.
आता आमच्या गावातला आमच्या बांधा शेजारी ही आता इथं हिर आहे आमच्या शेजारी.
बर.
हा, बांधच आहे आमच्या तिथं वर दोन एकर रान आहे, तिथं आमच्या शेजारी आजी दादाची विहीर आहे.
बर.
हा, एकदम आमच्या मालक आता वारलं नाही तर आमच्या लय घरातलं संबंध होतं.
होय का?
हा, आणि आमचं काही मा कुणी उभं राहिलं तर आमचं पवारालाच मत असतं.
बर.
त्यापासून शरद पवार बी लई केलं, पण आता आजी दादाला सोडायला आणि त्यांना बी सोडायला.
बर.
मग द्यायचं कोणाकडं? मग आता ही नवस झालंय म्हणल्यावर असंच करावं लागतं.
बर.
मग लय भारी होतं शरद पवारचं, लयच भारी होतं.
बर
आता आता बदलत बदलत चाललाय.
बर.
कधी शेतकऱ्याचं किती बी खड्डा येतोय तरी दहा रुपये भरणं नाही, देणं नाही, घेणं नाही, काय करायचं?
बर.
आमचं पहिल्यापासून शरद पवारला मत होतं.
बर.
आता बदललं, मग आता काय करणार? आता सून आहे त्यांच्याकडे शाळेला.
बर. अच्छा.
आता सून आहे आमची इथं शिक्षक, त्यामुळे आम्हाला आजीदादालाच मतं द्यावं लागतात.
सु नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे काटेवाडीमध्ये. काटेवाडी हे baramati विधानसभा मतदारसंघातील गाव आहे आणि आज इथं आठवड्याचा बाजार आहे आणि इथं मला आजी भेटलेले आहेत. आजी, तुमचं नाव सांगा.
तर पारू बबन दळवी.
बर, किती वय आहे तुमचं?
आमचं माझं साठ.
बर, तर अं, आता तुम्ही एवढ्या वर्षापासून अं, आ- आहात शे शेती करताय, तर हे शेती परवडते का हो?
अहो परवडायचं कशाचं, पण आपलं हाय घरचं म्हणून परवडचं या.
बर.
मग आता त्याला खर्च लय. यंदा तर कांदा पावसाने गेलं, पण आता डबल ख लागण केली, मग चाललाय पन्नासनी साठनी.
बर. बर. बर.
मग आता केल्याशिवाय आपल्याला शेती करावंच लागतं या.
बरोबर.
हा, त्याच्यामुळं मग प परवडतं बी, काही तोटा बी होतोय, काही नफा बी होतोय.
बर. हो. बर. मग अं, अं, शेतीसाठी सरकार अं, काय करतंय असं वाटतंय का?
काहीच नाही, आम्हाला दहा पैसे कधी क देत नाहीत कोणी.
बर.
यंदा आजवरची फील बाग गेली, मग द्राक्षाची बाग आहे एक एकर, माल काढा येऊन आठच दिवस टाइम होता, तवर पावसाने सगळं मनी खाली पडलं, पण रुपया नाही सरकारचा नाहीच.
बर. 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 बर.
मग आता तेवढाच वाचला, काय करायचं मग आता?
बर. पूर्वी कसं होतं शे- म्हणजे ज्यावेळी sharadpawar सत्तेत असायचे सारखे त्यावेळी? हे बाळा काढू नको. हा, बोला.
त्यावेळेस कसं ती लय भारी होतं, शरद पवारचं लयच भारी होतं.
हो, लय भारी होतं.
हो, हा.
आमच्या चॅनल सारखं लय भारी.
<laughs> द्यायला घ्यायला बिचारा बोलायला आपल्या गावासाठी खूप केलं त्यांनी
हा? कुणी?
शरद पवार.
बर.
आणि आता अजितदादाचं बी चालेल त्यांच्या मागं मागं करतातच ते बी, पण आपली भरपाई आमच्या इथल्या लोकांना कुठली दिली तेव्हा भरपाई देत नाही.
बर. बर. sharadpawar कृषी मंत्री होते त्यावेळी कसं दर होता शेताला वगैरे आणि आता कसा होता? म्हणजे दहा पंधरा वर्षात, दहा पंधरा वर्षापूर्वीचा काळ आणि आताचा काळ.
आता याकडे याकडेच होत चाललाय. पहिला काळ भारी होता, आता आता बदलत बदलत चाललाय.
बर. बर.
कधी शेतकऱ्याचं किती बी खड्डा येतोय तरी दहा रुपये भरणं नाही, देणं नाही, घेणं नाही, काय करायचं मग?
बर.
सोसायचं आपण, असं आहे.
बर. शरद पवारांना तुम्ही बघितलं का जवळून? तुमच्या गावातलेच आहेत.
आता आमच्या गावातला आमच्या बांधा शेजारी ही आता इथं हिर आहे आमच्या शेजारी.
बर.
हा, बांधच आहे आमच्या तिथं वर दोन एकर रान आहे, तिथं आमच्या शेजारी आजी दादाची विहीर आहे.
बर.
हा, एकदम आमच्या मालक आता वारलं नाही तर आमच्या लय घरातलं संबंध होतं.
होय का?
हा, आणि आमचं काही मा कुणी उभं राहिलं तर आमचं पवारालाच मत असतं.
बर. पण कुठल्या आता दोन पवार वेगळे वेगळे झाले.
आता दोन झाल्यात, पण आता आजीदादालाच मत आहे म्हणजे खरं.
हा. ब- अच्छा बर, मत अजित दादाला. बर पण अच्छा बर.
का तर आता ही नवीन आहे म्हणल्यावर आता जुन्याचं काय बिचारायचं, पण तिलाही उलट वाईट वाटतंय, मुलगी जरी असली तरी लई केलं आपल्यासाठी.
हा. अच्छा. बर. आणि
पण आता सून आहे आमची इथं शिक्षक, त्यामुळे आम्हाला आजीदादालाच मत द्यावं लागतं.
सु सून काय करते?
शाळा मास्तर नाही ह्या झेडपीला.
बर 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 अच्छा.
हा.
बर, मग हे अं, तुम्ही म्हणला वाईट वाटतंय, म्हणजे काय हे दोन वेगळी घरं झाली म्हणून, म्हणजे अजितदादा शर
वाईट म्हणजे आता पहिल्यापासून शरद पवार बी लई केलं, पण आता आजीदादाला सोडायला आणि त्यांना बी सोडायला, मग द्यायचं कोणाकडं?
बर.
मग आता ही नवस झालंय म्हणल्यावर असंच करावं लागतंय.
बर
मग आजीदादाला धरावं लागतं. इथे शाळेला आहे सून आमची.
बर, तुम्ही आता अजितदादाला धरणार.
हम्म.
लोकसभेला कोणाला धरलं होतं?
लोकसभेला आता मला नाही सांगता येत, आता ती गड्यांना ती माहिती, आता एवढ्याला आपल्याला काय कळतं एवढं.
खाजगी होतं आमचं. नाही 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 तुम्ही तुम्ही मतदान कोणाला गेलं होतं त्यावेळी?
किती वर्ष किती वर्षापूर्वी?
लोकसभेला सहा तीन महिन्यापूर्वी.
आजीदादाला.
नाही, त्यावेळी त्यांच्या मिसेस उभ्या होत्या.
आजीदादाचे ना, तरी त्यांनाच केलं नव्हतं.
हो. आणि सुप्रियाताईंना नव्हतं होय?
तसं मग आता ह्या का खरं ती बोलायचं.
बर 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 पण अं, मग आता हे शरद पवार आणि अजितदादा वेगळे झाले तर काय वाटतं त्याविषयी?
हम्म. आता मस्त शरद पवार मस्त वाईट वाटतंय, पण आता इलाज नाही.
बर, अच्छा.
हा.
म्हणजे अजितदादा सोडून गेले एवढ्या म्हातारपणात.
हा मग.
आता तुम तुम्ही म्हातारे झालाय, तुमचा लेक जर तुम्हाला सोडून गेला तर तुम्हाला कसं वाटेल?
हम्म. वाईट वाटणारच, पण कसं वाटणार <laughs> सोडून गेलं.
ajitpawar सोडून गेले.
हा गेलं की, पण आता त्यांचं काय चुलतं पुतण्याचं असेल ते आपल्याला कसं सांगता येईल.
बरोबर. हं.
पण आमचं पहिल्यापासून शरद पवारला मत होतं, आता बदललं, मग आता काय करणार, आता सून आहे त्यांच्याकडे शाळेला.
बर बर, अच्छा, बर.
हा. <laughs>
त्यांची म्हणजे तुमची सून आहे म्हणून तुम्ही.
आता अजितदादाच आहे शेवटी.
बर, धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.